उकळणारा रस्सा पाहूनच भूक लागते ना? आज आपण बनवणार आहोत एक किलो मटणाचा झणझणीत गावरान रस्सा, अगदी खवय्यांसाठी खास. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घेतलंय एक किलो ताजं मटण, स्वच्छ धुवून घेतलं. आता त्यामध्ये घालून घेऊया हळद एक चमचा, मीठ घालायचं आहे एक चांगला मोठा चमचा भरून मी मीठ घालून घेतले. त्यानंतर आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घ्यायची आहे, तीसुद्धा आता यामध्ये घालून घेतली आणि मटणामध्ये हे व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आणि एकत्र करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण हे मॅरिनेट केलेलं मटण पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण आता बाजूला ठेवूया. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे. तेलामध्ये आपण घालायचे आहेत दोन ते तीन हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या एक मिनिटभर चांगल्या परतून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण यामध्ये घालूया एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला गुलाबीसर रंगावरती परतून घ्यायचा आहे, खूप जास्त आपल्याला इथे भाजायचं नाहीये. तर हे बघा, अशा पद्धतीने कांदा चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण हे जे मॅरिनेट केलेलं मटण आहे ते सगळं घालून घेऊया. मटण घालून आपल्याला हे पाच ते सात मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे.
असतो आपल्याला, त्यांना नको व्हायला काही त्रास.
लगेचच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाहीये. गॅस आता चांगला मोठा केलेला आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला मटण हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
ते आता वर्षभर लागणार आहे.
मटण चांगलं परतून घेतल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून त्या झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, म्हणजे हे झाकणावरचं पाणी गरम होईल आणि हे पाणी आपल्याला मटणामध्ये घालायचं आहे. झाकण काढून हे बघा अशा पद्धतीने मटण छान असं परतलं गेलेलं आहे. एक छान अशी वाफ बसलेली आहे आणि मीठ घातलेलं त्यामुळे या मटणाला सुद्धा चांगलं पाणी सुटलेलं, तर यामध्येच त्याला चांगली अशी वाफ आली. आता हे झाकणावरचं पाणी यामध्ये घालायचं आणि पुन्हा झाकण ठेवायचं, त्यावरती पाणी घालून ठेवायचं आहे. मी या पातेल्यामध्येच मटण शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायचं असेल तर चार ते पाच शिट्ट्यांमध्ये मटण व्यवस्थित शिजलं जातं. मटण एकीकडे शिजतंय तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. मी घेतलेला आहे धने, फुटाण्याची डाळ, खसखस, पांढरे तीळ आणि बडीशेप, सगळं एक एक चमचा घेतलेला आहे. हे आता आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कांदा खोबऱ्याचं वाटण करायचं आहे. तीन ते चार मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. आलं घेतलेलं आहे, लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या आणि खोबरं घेतलेलं आहे एक छोटी वाटी. सुरुवातीला आता कढईमध्ये आपण हे जे धने, डाळ, खसखस, पांढरे तीळ घेतलेला आहे. हे सगळे सुके मसाले यामध्ये घालून घेऊया आणि एक मिनिटभर चांगले खमंग वास येईपर्यंत परतून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने छान वास येईपर्यंतच आपल्याला हे परतायचं आहे. याचा रंग बदलायचा नाही आहे किंवा खूप जास्त आपल्याला इथे भाजायचे नाही आहेत. तर अशा पद्धतीने हे छान असं खमंग वास येईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. यानंतर याच कढईमध्ये आपण सुरुवातीला खोबरं भाजून घेऊया. खोबरं छान गुलाबीसर रंगावरती भाजून घ्यायचं आहे. या मटणाच्या रश्श्याला खरी चव येते ती या खोबऱ्यामुळेच, त्यामुळे खोबरं वापरण्यामध्ये अजिबात कंजूसी करू नका. तर खोबरं छान असं गुलाबीसर रंगावरती भाजून घेतलेलं आहे. यानंतर आपण आता भाजून घेऊया कांदा. कांदा भाजत असताना यामध्ये घालून घेऊया दोन ते तीन चमचे तेल घालायचं, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण कांदा छान गुलाबीसर रंगावरतीच भाजून घेऊया. खूप जास्त काळा भाजायचा नाहीये किंवा काळा करायचा नाहीये. तर अशा पद्धतीने कांदा चांगला भाजत आल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आलं आणि लसूण. आलं लसूण घालून सुद्धा हे अजून दोन मिनिट चांगलं परतून घेऊया. तर हे बघा, सगळं छान असं परतलं गेलेलं आहे. आता भाजलेलं कांदा खोबरं आता आपण थंड करून घेऊया. हे थंड होतंय तोपर्यंत मी हे जे सुके पदार्थ भाजून घेतलेले तीळ, डाळ, खसखस, बडीशेप हे सगळं छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा खोबरं हे घेतलेलं, त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा छान बारीक वाटून घेतलेली आहे. आता एका पातेल्यामध्ये मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता घालते वाटलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण. मध्यम आचेवरती आपल्याला हे वाटण दहा मिनिट चांगलं परतायचं आहे. दहा मिनिट हे वाटण चांगलं परतल्यानंतर घरभर मस्त असा गावरान वास पसरलाय.
दहा
आता हे बघा, छान असं वाटण आपलं एकीकडे परततंय तोपर्यंत मी इकडे दाखवते तुम्हाला आपलं अळणी पाणीसुद्धा तयार झालेलं आहे.
मिनिटे मटण चांगलं
चांगलं मऊ शिजलं गेलेलं आहे. आता हा मसालासुद्धा चांगला परतला गेलेला आहे. यामध्ये आता सुके मसाले घालून घेऊया. पाच ते सहा चमचे आपला घरगुती जो काळा मसाला असतो तो घालून घ्यायचा आहे. दोन चमचे लाल तिखट घातले, एक चमचा मटण मसाला घालून घ्यायचा. जर मटण मसाला नसेल तर गरम मसाला घातला तरीही चालेल. हे प सुके मसाले जळू नयेत यासाठी यामध्ये मी अर्धा कप गरम पाणी घालून घेते आणि सगळं छान असं हे परतते.
पुन्हा एकदा हे मसाले आपल्याला तीन ते चार मिनिट चांगले परतवून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये मी अजून थोडंसं अळणी पाणी घालून घेते आहे, म्हणजे हे जे मसाले आहेत ते थोड्याशा पाण्यामध्ये छान असे एकजीव होतात, चांगले शिजले जातात आणि परतले सुद्धा जातात. खमंग असा मस्त सगळीकडे मसाल्यांचा वास पसरलेला आहे. आता मसाले चांगले परतले गेले म्हणजे भाजीला चव अप्रतिम लागते. तसंच तेलामध्ये मसाले परतत असताना खूप जास्त गॅस मोठा करायचा नाहीये, नाहीतर मसाले करपून या भाजीची चव बदलू शकते. यामध्ये जे आपण कोरडं वाटण करून घेतलेलं ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. त्याने छान असा दाटसरपणा येतो या रश्श्याला. तर थोड्याशाच पाण्यामध्ये आधी आपण हे सगळं छान असं एकत्र करून घेऊया, म्हणजे या मसाल्याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि एकसारखा आपला दाटसर रस्सा तयार होईल. आता हे सगळे मसाले छान शिजले गेलेले आहेत, एकजीव झालेले आहेत. आता उरलेलं जे अळणी पाणी आहे ते सगळं आपण इथे घालून घेऊया. सगळं छान असं एकत्र करून घेऊया. यानंतर जर गरज वाटली तर अजून तुम्ही गरम पाणीसुद्धा घालू शकता आणि तुमच्या आवडीनुसार घट्ट पातळ असा रस्सा तुम्ही बनवून घेऊ शकता. मी यामध्ये अजून थोडं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालताना नक्कीच आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने गरम पाणी घालून झालेलं आहे. आता उरलेलं सगळं मटण यामध्ये घालून घेऊया आणि आपण इथे हा मटणाचा रस्सा चांगला एक सात ते आठ मिनिट अजून उकळून घेऊया. तर अशा पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुम्ही घट्ट पातळ करू शकता आणि अशा पद्धतीने आपला हा रस्सा तयार झालेला आहे. गरमागरम भाकरी, चपाती, भातासोबत अप्रतिम लागतो. यामध्ये लिंबू पिळायचा आणि मस्त असा आपला हा गावरान पद्धतीचा झणझणीत मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.